नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जसे की टायटलमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेल, arogya sevak जिल्हा परिषदेमधील जे आरोग्य सेवकचं पद आहे त्याच्या शैक्षणिक अर्हतेसंदर्भात या ठिकाणी राजपत्र काढण्यात आलेलं आहे आणि शैक्षणिक अर्हतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो संपूर्ण बदल आणि हे राजपत्र आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर पहा, सुरुवातीलाच तुम्ही पाहू शकता गुरुवार 13 जून 2024चं हे लेटेस्टवालं परिपत्रक आहे. परिपत्रकामध्ये विषय सुद्धा पाहू शकता, ग्रामविकास विभागाच्या संदर्भात हे आहे. जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इतर माहिती आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी पहा, इथून महत्त्वाचा पॉईंट सुरू होतो. मसुद्याचा नियम काय आहे? या नियमांना जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा अधिनियम 2024 असे संबोधण्यात येणार आहे. म्हणजे हे जे परिपत्रक आहे ह्याच्या सुधारणा आहे यांना आता काय संबोधण्यात येणार आहे, तर हे यांचं नाव राहील. नंतर पहा, महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा नियम 1967 मधील परिशिष्ट 5 अ मध्ये जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3 ग्रुप सी आरोग्य श्रेणी 3 मधील अनुक्रमांक 1 येथील arogya sevak हे कशा संदर्भात आहे? आरोग्य सेवकचे जे पद आहे ते नमूद होतं 1967च्या अधिनियमात परिशिष्ट 5 अ मध्ये आणि वर्ग 3च्या कॅटेगरीमध्ये. तर नोंदीसमोर स्तंभ 4 मध्ये नियुक्तीसाठी पात्रता आणि पद्धती, नियुक्तीसाठी जे क्वालिफिकेशन होतं पात्रता आणि पद्धती जी आहे त्याच्या शीर्षकाखाली प्रचलित नियमांऐवजी पुढील प्रमाणे सुधारित नियम करण्यात येत आहे. म्हणजे पूर्वी जे नियम आहेत आपण अर्ज भरलेला आहे जेव्हा 10वी पासवर अर्जाचे नियम जे होते तेव्हा, पण आता यापुढे त्यामध्ये सुधारणा करण्यात येत आहे आणि या शीर्षकाखाली सर्व माहिती जी आहे त्यांनी दिलेली तुम्ही पाहू शकता. तर आता काय बदल करण्यात येणार आहे तेच यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, आरोग्यसेवक पुरुष पदावर यापैकी एका प्रकारे नेमणूक केली जाईल. खाली जे आहे ते दोन प्रकार दिलेले आहेत, पण त्यापैकी एका पद्धतीने निवड केली जाणार आहे. त्यामधील अ पहा, जिल्हा परिषदेतील गट ड परिचर हे पद धारण करणार आहे, तसेच सदर पदावर 3 वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तींमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तींचा पदोन्नतीने समावेश करण्यात येईल. म्हणजे पहा, पहिली अट काय आहे की तुम्ही ऑलरेडी सेवेमध्ये असणं गरजेचं आहे गट ड ये परिचर या कॅटेगरीमध्ये. नंतर पहा, त्या पदावर असून चालत नाही, तिथे 3 वर्षाचा किमान अनुभव लागणार आहे, म्हणजे कमीत कमी 3 वर्षापेक्षा तुम्ही तिथे काम केलेलं असावं. दुसरी अट पहा, अ मधीलच विज्ञान विषयासह माध्यमिक शाळा म्हणजे दहावीला आपण माध्यमिक असं म्हणतो, तर माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा समतुल्य अर्हता सुद्धा चालणार आहे. म्हणजे एक काय, एक तर तुम्ही त्या पदावर असणं आवश्यक आहे, 3 वर्षासाठी किमान सेवा झालेली असावी. दुसरं, 10वी पास असणं गरजेचं आहे आणि विज्ञान विषयासोबत. आणि दुसरी सूचना पहा, यामधीलच दुसरी सूचना अशी आहे की 12 महिन्यांचं जे प्रशिक्षण आहे, मूलभूत प्रशिक्षण, ते 3 अटेम्प्टमध्ये पास करणं गरजेचं आहे.
बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाचे विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक संस्था नागपूर यांच्याकडे जो आहे तो 12 महिन्याचा मूलभूत प्रशिक्षण असते. ते तुम्ही 3 अटेम्प्टमध्ये पास होणं गरजेचं आहे, पण ते लागल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही करू शकता. 3 अटेम्प्ट तुम्हाला मिळते. महत्त्वाचं काय आहे, एक सदर पदावर 3 वर्षासाठी कार्यरत असणं आवश्यक आहे. दुसरं, 10वीमध्ये विज्ञान हा विषय असणं गरजेचा आहे. नंतर पहा, हे कशा संदर्भात होतं, हे निवडीच्या कोणत्या संदर्भात, जे ऑलरेडी जॉबवर लागलेले आहेत किंवा ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या संदर्भात होतं, जे ड मध्ये कार्यरत आहे त्यांच्या संदर्भात. पण निवड समितीने जर परीक्षा घेतली, जशी की आता आपण पाहू शकतो स्पर्धा परीक्षा घेऊन विविध निवड समिती जी आहे ती नेमल्या जाते. अगोदर निवड समिती घेत होती, पण आता IBPS आणि TCS सारख्या कंपनींना कॉन्ट्रॅक्ट दिला जातो. तर पहा, स्पर्धा परीक्षेद्वारे निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवड व खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून, आता हे कशा संदर्भात आहे, यापुढे ज्या काही जागा निघतील आणि जे फॉर्म भरण्यासाठी पात्रता राहणार आहे त्याच्या संदर्भात माहिती त्यांनी दिलेली आहे. तर पहा, अगोदर जे होतं ते डिपार्टमेंटल कॅन्डिडेट संदर्भातच आहे. क्लास 4मध्ये जे असतील ते क्लास 3मध्ये येऊ शकतात किंवा आरोग्यासाठी येऊ शकतात, पण 3 वर्ष त्यांची सेवा झालेली असावी. दुसरं, 10वी पास असणं गरजेचं आहे आणि विज्ञान. पण जर स्पर्धा परीक्षेतून आता पुढे फॉर्म भरायचा असला तर पहा, किमान वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे 18 वर्ष जी आहे ती पूर्ण लागणार आहे, ते तर ऑलरेडीच होतं. पण खाली पहा, शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर विज्ञान विषयासह उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे काय, उच्च माध्यमिक सांगितलेलं आहे, फक्त माध्यमिक नाही तर उच्च माध्यमिक आहे. म्हणजे 12वी प्लस सायन्स, 12वी प्लस सायन्स या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. यापूर्वी आपण पाहिलं फक्त 10वी प्लस सायन्स होतं, पण आता इथून पुढे जे लागणार आहे ते तुम्हाला 12वी दर्जा आहे आणि 12वीमध्ये विज्ञान हा विषय असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे काय, दुसरी अट तीच आहे की जो प्रशिक्षण आहे मूलभूत प्रशिक्षण 12 महिन्यांचं ते 3 संधीमध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे. पण मुख्य पात्रता काय आहे या ठिकाणी, 12वी सायन्स. म्हणजे आता इथून पुढे ज्या जागा येतील त्यामध्ये तुम्हाला किमान 12वी सायन्स हा विषय लागणार आहे, तरच तुम्ही अर्ज भरू शकता, नाहीतर अर्जसुद्धा आपण करू शकत नाही, कारण की तीच आता पात्रता ठरवलेली दिसते. नंतर पहा, 25% जे प्रमाण आहे ते आता पदोन्नतीने भरण्यात येणार आहे आणि 75% ज्या जागा आहेत त्या स्पर्धा परीक्षेद्वारे म्हणजे निवडीद्वारे भरल्या जातील. तर या ठिकाणी आता पाहू शकतो प्रमाण जे आहे ते 25-75चं आहे. 25% पदे हे डिपार्टमेंटल कॅन्डिडेटमधूनच भरले जातील, ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे क्लास 4मध्ये आणि ते 3मध्ये येऊ शकतात त्यांच्यासाठी. दुसरं, नामनिर्देशनाने जे आहे ते 75% भरल्या जातील. खाली पहा, खाली आणखी काही सूचना दिलेल्या आहेत, ह्या तुम्ही वाचून घेऊ शकता, पण महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. कंपल्सरी काय आहे, 12वी सायन्स. हे जे खाली त्यांनी टेक्निकल अर्हता दिलेली आहे की संगणक अर्हता वगैरे आवश्यक आहे, ते तुम्ही नंतरही काढू शकता लागल्याच्या नंतर, यामध्ये सूट मिळालेली असते. पण जी 12वी सायन्सची पात्रता आहे ती कायम ठेवण्यात आलेली आहे आणि आता ती कंपल्सरी करण्यात आलेली आहे. म्हणजे आता इथून पुढे ज्या जाहिराती येतील जिल्हा परिषदेच्या आणि त्यामधील जे पद राहील arogya sevak पुरुष, यासाठी 12वी प्लस सायन्स हे आवश्यक राहणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत.